गौरींचं आगमन, पूजन आणि विसर्जन धार्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून. आपल्या भारतभूमीत सण उत्सव हे केवळ आनंदाचे दिवस नाहीत, तर ते श्रद्धा, परंपरा आणि विज्ञान यांची सांगड घालणारे सोहळेच आहेत. भाद्रपद शुक्ल पक्षातील गणेश चतुर्थीला बाप्पांचं आगमन झाल्यानंतर लगेचच गौरींचं आगमन होतं. महाराष्ट्रात या सणाला विशेष महत्त्व आहे. या सणाला धार्मिक आणि पौराणिक संदर्भ आहे. गौरी म्हणजे पार्वतीचं रूप. देवी पार्वतीनं गणेशाला प्रसन्न करण्यासाठी भाद्रपदात व्रत केलं होतं अशी आख्यायिका आहे. त्या स्मरणार्थ या काळात गौरीची पूजा केली जाते. पुराणात असं म्हटलं जातं की एकदा पार्वती शिवावर रुसून आपल्या माहेरी जायला निघाली. त्यावेळी गणेशाला बरोबर घेऊन ती निघाली. तेव्हापासून भाद्रपदात पार्वती म्हणजे गौरी आणि गणेश यांचं एकत्र आगमन होतं. पार्वतीची ज्येष्ठा आणि कनिष्ठा ही दोन रूपं, म्हणूनच गौरींच्या दोन मूर्तींचं पूजन करण्याची परंपरा निर्माण झाली. महागौरी, गंगागौरी, महालक्ष्मी अशा नावांनी या देवीची पूजा घराघरात करण्याची प्रथा प्रचलित आहे. गौरी आगमन, पूजन आणि विसर्जन यामागील आणखी एक पौराणिक संदर्भ असं सांगतो की गौरी म्हणजे पार्वती देवी. लोकमान्य परंपरेनुसार गणेशोत्सवात त्या आपल्या पित्याच्या घरी म्हणजेच पृथ्वीवरील भक्तांच्या घरी आगमन करतात. गौरी आगमन. भाद्रपद शुक्ल पक्षाच्या चतुर्थीनंतर गौरींना आमच्या घरी या अशी प्रार्थना करून आवाहन केलं जातं. त्यावेळी घरात स्त्रिया गौरींचं आवाहन करताना म्हणतात, आई, तू आपल्या लेकराला गणपतीला भेटायला आमच्या घरी ये. गौरी दोन असतात, त्यामागे एक कारण आहे. त्या पार्वती आणि तिची सखी किंवा कन्या यांचं प्रतीक मानल्या जातात. काही ठिकाणी त्यांना ज्येष्ठा कनिष्ठा तर काही ठिकाणी महालक्ष्मी, महालक्ष्मीच्या बहिणी असंही म्हणतात. दोन गौरी का असा प्रश्न आपल्याला नेहमी पडतो. या प्रश्नाला वेगळा संदर्भही आहे. गौरी पूजेचा हेतू हा स्त्री शक्तीचा सन्मान आणि कुटुंबासाठी संपन्नता, समृद्धी आणि मंगलकामना करणे हा आहे. दोन गौरींचा उल्लेख द्वैत व संतुलन दाखवतो.
ज्येष्ठा गौरी ही मोठेपण, अनुभव, स्थैर्य, मातृत्व, परंपरा यांचं प्रतीक मानलं जातं. तर कनिष्ठा गौरी ही लहानपण, नवनिर्मिती, कोमलता, पुढील पिढी, आनंद आणि उत्साह यांचे प्रतीक समजलं जातं. म्हणजेच माता आणि कन्या, मोठं आणि छोटं, स्थिरता आणि नवीनता या दोन बाजूंचा संगम या गौरींमध्ये दिसून येतो. गौरी हे समृद्धीचं प्रतीकही समजलं जातं. गणपती म्हणजे विघ्नहर्ता, तर गौरी म्हणजे आनंद, सौभाग्य, संपत्ती आणि समृद्धीचं मूर्त स्वरूपच. घरामध्ये सुख, शांतता आणि मंगलमय वातावरण सदैव असावं म्हणून गौरी पूजल्या जातात. आपल्या पंचांगात प्रत्येक कार्यासाठी विशिष्ट तिथी आणि नक्षत्र निश्चित केलं गेलंय. इतर बहुतेक सण तिथीवर आधारित असतात. गौरी आगमन, पूजन आणि विसर्जन विशिष्ट नक्षत्रावर करावं असं शास्त्रात सांगितलंय. म्हणूनच यावर्षी अनुराधा, ज्येष्ठा, मूळ या नक्षत्रानं गौरींचं आगमन, पूजन आणि विसर्जन करावं असं पंचांगकर्त्यांनी सांगितलंय. यामागे श्रद्धा आहेच, पण सामाजिक आणि आरोग्यशास्त्रीय कारण देखील दडलेलं आहे. या नक्षत्रांमध्ये चंद्राची स्थिती शुभ मानली गेल्यानं केलेली पूजा सौभाग्य, आरोग्य आणि समाधान देते असा धार्मिक विश्वास आहे. गौरी आवाहन, पूजन आणि विसर्जन या संदर्भात थोडंसं या नक्षत्रांचा साधारणपणे मानवी मनावर आणि जीवनावर होणारा परिणाम पाहू. आवाहन हे अनुराधा नक्षत्रावर करतात, कारण अनुराधा नक्षत्राचा अधिपती शनी आहे, पण त्याचा मित्र ग्रह गुरु आहे. या नक्षत्राचं फल मैत्री, एकत्रीकरण, श्रद्धा, भक्ती असं समजलं जातं. म्हणून गौरींचं स्वागत या नक्षत्रावर करणं म्हणजे घरात सौहार्द, ऐक्य आणि भक्तिभाव आणणं. प्रत्येक कुटुंबात गौरींना विराजमान होण्यासाठी गणपतीच्या जवळची जागा योजली जाते. पडदे लावून फुलांनी, माळांनी आणि रोषणाईच्या दिव्यांनी ती सजवली जाते. समोर गालीचा घालून त्याभोवती रांगोळी काढली जाते आणि तिच्यात विविध रंग भरले जातात. गालीच्यावर गौरींसमोर दोन बाळांची प्रतिका ठेवली जातात. त्यातून आई मुलांचं नातं अधोरेखित केलं जातं.
बाजूला त्यांची हत्ती, घोडे अशी खेळणी ठेवून सजावट केली जाते. तसंच पुढे फळं, लाडू, पेढे, बर्फी, करंजा अशा गोड पदार्थांनी भरलेली पात्रं ठेवली जातात. आवाहनाच्या वेळी दोन्ही गौरींना घरातील सर्व खोल्यातून आणि धनधान्याच्या जागी झांज घंटेच्या मधुर नादात फिरवून आणलं जातं. ज्या ज्या ठिकाणी फिरवलं त्या त्या ठिकाणी मांगल्याचं प्रतीक म्हणून रांगोळीची पावलं उठवली जातात. माते, सारं घर आनंद, सुख, समाधान यांनी सदैव भरलेलं असू दे आणि त्यावर तुझी दृष्टी असू दे, अशीच प्रार्थना यात असते. त्यानंतर त्यांना सजवलेल्या स्थानावर विराजमान केलं जातं. नवीन सुंदर साडी नेसून सजलेल्या गौराईच्या मुखावट्यावर एक विलक्षण आनंद आणि तेज झळाळत असल्याचं जाणवायला लागतं. पूजन हे ज्येष्ठा नक्षत्रावर केलं जातं, कारण ज्येष्ठेची अधिष्ठात्री इंद्राणी म्हणजे देवेंद्राची पत्नी. हे नक्षत्र श्रेष्ठत्व, जबाबदारी आणि शक्तीचं प्रतीक आहे. या नक्षत्रावर गौरी पूजन केल्यानं कुटुंबातील स्त्रियांना आदर, प्रतिष्ठा आणि सामर्थ्य मिळतं असं मानलं जातं. पूजनाच्या दिवशी आरती, पूजन करून कुटुंबाच्या प्रथेप्रमाणे विविध पक्वान्नांचा नैवेद्य आणि विडा अर्पण केला जातो. आवाहन आणि पूजनाच्या दिवशी सारं घर आनंद आणि समाधानानं ओसंडून वाहत असतं. गौराईंसारखेच कुटुंबातील सुनालेकींचे चेहरे आनंदाने तेजाळलेले असतात. पूजनानंतर विसर्जन, गौराईंना निरोप देण्याची वेळ, नको नकोसे वाटणारे हळवे क्षण. विसर्जन हे मूळ नक्षत्रावर करावं, कारण मूळ नक्षत्राचं अधिष्ठान निर्मूलन आणि नवीन सुरुवात. देवींचं विसर्जन या नक्षत्रावर केल्यानं अडथळे दूर होतात, नवीन मार्ग मोकळे होतात अशी धारणा आहे. वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर या काळात ऋतू परिवर्तनाची चाहूल लागते. या सणाला जसा धार्मिक संदर्भ आहे तसाच सांस्कृतिक पैलूही आहे. भारताची संस्कृती ही कृषीप्रधान संस्कृती आहे. भाद्रपद महिन्यात पिकं जोमानं वाढलेली असतात. शेतात धान्य, भाजीपाला, फळं यांची मुबलकता दिसते. या नवीन अन्नधान्यांचं प्रथम अर्पण श्रद्धेनं गौरींना केलं जातं.
या सणामुळे जसं कुटुंबाचं एकत्र येणं असतं, तसंच सामाजिक एकत्रीकरणही होत असतं. या दिवसात घराघरात महिला एकत्र येतात, गाणी म्हणतात, कथा सांगतात. स्त्री शक्तीचा गौरव आणि स्त्रियांचं एकात्मबंध या माध्यमातून जपले जातात. हा सण म्हणजे कुटुंबातील मंगलमयता. गणपती म्हणजे मुलगा आणि गौरी म्हणजे आई. या दोघांचं आगमन म्हणजे कुटुंबातील नातेसंबंध दृढ होण्याचं प्रतीकच आहे. म्हणूनच गणेशोत्सवातील गौरींचं आगमन ही केवळ स्त्री शक्तीची पूजा नसून श्रद्धा, विज्ञान आणि कौटुंबिक आणि सामाजिक बंध यांचं सुंदर मिश्रणच आहे. ठराविक नक्षत्रांवर पूजन आणि विसर्जन केल्यामुळं धार्मिक फळ तर मिळतंच, पण त्याचबरोबर आपलं आरोग्य, आहार पद्धती आणि पर्यावरण यांचाही काळजी घेऊन विचार करायची आपल्या इथली प्रथा आहे. आजच्या पिढीनं या परंपरांचा केवळ अंधश्रद्धा म्हणून नव्हे, तर वैज्ञानिक आणि सामाजिक महत्त्व समजून घेणं गरजेचं आहे. यामुळे आपल्या संस्कृतीचं वैभवही जपलं जाईल आणि पुढील पिढ्यांनाही त्याचा लाभ होईल. सनातन धर्म हा नित्य नूतनही आहे आणि अखंडही आहे. आपले सण आणि उत्सव हे त्याचंच प्रमाण आहे. शब्द आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number nine eight two two zero zero four two four two.